सारखी जातीस तू माहेरला. आता मी आता तीन वर्षात एकदा चालले. आता रक्षाबंधनला दादाकडं आईकडे जायचा माझा नंबर आहे. सारखी जातीस, तिथनं पैसे आणतीस, साड्या आणतीस, सारखं तुलाच करायचं. तू बारकी आहे म्हणून काय तुझा ठेका घेतलाय बे त्यांनी? हा, आम्ही म्हणतोय असू दे, लहान आहे लहान आहे म्हणून लय नाटकीच करायला लागली सर.
तुला जाऊ नको म्हणते का मी?
जाऊ नको ना वय. तू गेलीस की मग आम्हाला तिथं काय भेटत नाही.
कसं काय?
नाही भेटत.
आता मी जाते म्हणून ते करते ते.
तू लहान आहे म्हणून तुला सारखी ग तुझीच माया करते. आता तिथं वाटणी पाडा येऊ नको अजिबात.
येणार आहे मी.
यायचंच नाही. तुझं काय काम आहे तिथं? हा,
मी येणार आहे, माझ्या माझ्या हिशात तुम्हाला घेते ना साडी, तुला थोडीच घ्यायला लावायली.
अगं तुझ्या हिशाचं तीन वर्ष झाला आता घेतेस की.
मग काय झालं?
तुझ्यासाठी मी तीन वर्ष नाही गेली.
माझ्यासाठी होय, तुला जाणं झालं नाही ते कुठं सांगतेस, माझ्यासाठी म्हण.
हा, तसं नाही ग, पण तू जरा समजून घेत जा की ग.
हा
सारखी जाती ना, सारखी जाती ना.
मग जा की बाय तिथं अशी यंदा तू जा बरं जा.
तुमच्या अंगात लय पाणी आहे. तुमचं तुम्ही काय करता, वयसा ठिणग्या लावता, माझं आणि मम्मीचं पेटवता भांडण, मग मी ती रागाला मी जात नसते, ते तुम्हाला माहितच आहे.
असं करतो तुला त्या दोन तीन वर्षाच्या साड्या देते सगळ्याच, तुला बरं वाटत नाही का नाही?
हा, नको नको, साड्या बिड्या काही नको. आता शांतपणे मला जरा चार आठ दिवस राहू दे.
मग
तुझी पोरं माझी पोरं,
जाय मग राय, महिनाभर राय बाय, मला काय करायचं.
तुझी पोरं माझी पोरं भांडणं लागतात तिथं.
बरं तुझा
मला चार दिवस सुखानं तिथं राहू दे.
जा ना मग.
हा, सारखी जाती.
दादाला सांगते दोनशे रुपयाची साडी घ्यायला जाय.
हा चालतंय. दादा किती
राह तुला राहायचं तर महिनाभर काय थोडा खर्च लागणार आहे.
दादा मला शंभर रुपयाची साडी होती, पण मला रिलॅक्स पण आता जरा वेळेस माहेरात राहू दे.
राह.
हा, सारखा तुमचा तिथंच रहिवास केलाय, सारखा आम्हाला अजिबात राहायला मिळतंय तुमच्या नादात.
हम्म.
हा, रक्षाबंधनच्या निमित्तानं तरी जाईन, वैशा बहिणीच्या गाठी भेटी घेईन, मस्तपैकी एन्जॉय करीन, मम्मी बरोबर थोडा वेळ काढीन, पप्पा बरोबर थोडा वेळ काढीन, भावा दादा बरोबर जरा बोलीन.
आम्हाला घरदार नाही घर आहे तिथंच कर. हा तर तुला जायचंच नसतंय कवा ते काय आम्ही काय धरलंय काय तुला?
तसं नाही, मला जायचं असतं ग, पण मी तुमच्यासाठी, मी मोठी आहे ना, मग त्यामुळे मी कॉम्प्रोमाइज करते. असू दे, जाऊ द्यात जाऊ द्यात, घेऊ द्यात ना, कोणालाही लक्ष द्यायचं नाही.
बरं आता तू राहा दोन चार महिने एकदाच राहून ये.
नाही नाही, चार महिने तुम्हाला माहिती आहे असं म्हणते का तर माझं इकडचं थटतं, पोरा बाळांची शाळा वेळा, म्हणून तू मला म्हणते राहा राहा राहा.
अगं मग करते करते न उगं वरून बोलून दाखवते, काय उपयोग आहे तुझा मोठ्याचा?
मोठ्याचा काय उपयोग काय नाही, पण तरी पण मी तुला सांगते, जाते की ग चार दिवस मी राहते.
आता बोलून कशाला दाखवाय? अगं जा ना मग, मी कुठं धरलंय तुला?
हा, हम्म, पोरं बिरं काय म्हणतात, उगं भांडण नको ना.
जा
आता मी फक्त रक्षाबंधन.
तू अशीच करतेस म्हणूनच तसं आहे तुझं.
हम्म,
आम्ही जातो तिथं सपाटत, पण तू सपाटतच नाही, चार दिवसात भांडणं करूनच येतेस, जातीस तीन वर्षाला पण.
बया असं तुम्हाला वाटतंय काय मी माझ्या हक्काचं बोललं की तुम्हाला झोमतं लगेच? मी खरं बोलते ना म्हणून तुम्हाला राग येतो, ते असतं तुम्हाला.
मग तुझा हातच गाजवते जिथं तिथं.
हक्क तुम्ही गाजवता, मी नाही गाजवत. मी लांब राहते प्रत्येक हक्कापासून, कळलं का? मी कधीच हक्क गाजवत नाही.
आता मला भांडून चाललीस, जायचं तुला जायचं की मी काय तुला धरलं होतं का? मला भांडून जायची काय गरज आहे?
तिथं गेलं की मग पुन्हा म्हणताय लगेच ही आली. माझं तुम्हाला गोडच वाटत नाही.
बरं तुझं आज मी जायचंय तेव्हा जाईल, तुझा बाय
हा, अशी जरा शहाण्यागत बोललीस तर बहिणीसारखी बहिणीलाच माया येत असती.
जा जा
जरा ताईला समजून घ्यायला शिक.
टोमणे मारणारी बहीण असली मोठी.
ते बरं, खरंच जाऊ का नको?
अगं जा की बाया, रक्षाबंधन आहे आता, तुला कशी नको म्हणून मी.
बर हे बघ, तुला जरी जायचं असलं तरी पण तू
मी दरवर्षी साड्या घेते का नाही, यंदा तू घे दोन तीन हजाराची एकदा जा.
नको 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 ग.
सांगते बाई मी माझ्या भावाला सांगते.
तीन हजारची साडी नको, काय नको, फक्त मला शांततेत जायचं जरा. म- मला मला मम्मी माझ्यावरच लय प्रेम करेल ना, म्हणून मला जायचंय.
जा मग आम्ही गेलो तर तुझं प्रेम कमी होईल.
माझ्या आवडीचं मस्तपैकी खायला प्यायला मला घालेल ना करून.
हो जा, नाही येत जा.
हम्म हम्म चालतंय मग, जाते हा.
आणि जा जा, निघ लवकर, गाडी जाईल.
हम्म, नाही गाडी लगेच जात. अगं रक्षाबंधनला जायचंय म्हणले, आजच कुठं घालवायला लागलीस?
मग कवा जायचं तवा जाय ना.
हम्म
पण मला वाटलं बाहेर घरातून निघाली काय लगेच, म्हणून म्हणलं निघ लवकर, गाडी जाय.
हा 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 बरी मला गाडी बसून लागलीस ढकलायला.
मग काय भांडायचं लागलीस तू, कुठं सुखाने राहणार आहेस?
आवडलं असेल तर कॉमेडी तर meri jurny चॅनलला सगळेजण लाईक शेअर सबस्क्राईब करू शकता.